खऱ्या बातम्या वेगाने, आवाज तुमच्या हक्काचा. Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा.
भारतीय बौद्ध महासभाची तिमाही बैठक तक्षशिला बुद्ध विहारात संपन्न. आदरणीय के के शेगोकार, बुलढाणा जिल्हा अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली आणि आदरणीय भीमराव तायडे, राज्य संघटक तथा जिल्हा प्रभारी आणि पूज्य भंते राजज्योती यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीसला रविवारी तक्षशिला बुद्ध विहार, नांदुरा येथे पार पडली. सुरुवातीला तथागत भगवान बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमाचे पूजन आणि पुष्पहार मान्यवरांच्या हस्ते अर्पण करण्यात आला. तदनंतर त्रिशरण आणि पंचशील घेण्यात आले. सभेचे प्रास्ताविक धम्मपाल वाघ, जिल्हा कोषाध्यक्ष यांनी केले. सभेचे विषय वाचून त्यावर प्रतिक्रिया जाणून घेतल्या. यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील तालुक्यातील तालुकाध्यक्षांनी कार्य अहवाल सादर केले. वर्षावास प्रवचन मालिका राबवणे विषयी प्रमुख पाहुण्यांनी तथा उपस्थित पदाधिकाऱ्यांनी मार्गदर्शन केले. या बैठकीला राज्य संघटक भीमराव तायडे सर, जिल्हा अध्यक्ष के के शेगोकार सर, संरक्षण विभाग के एम हेलोडे सर यांनी मार्गदर्शन केले. सूत्रसंचालन बी एन सुरवाडे सर यांनी केले आणि आभार प्रदर्शन डी एन खंडारे सर यांनी केले. या महत्त्वपूर्ण तिमाही बैठकीला भारतीय बौद्ध महासभेचे बुलढाणा उत्तर अंतर्गत सर्व जिल्ह्यातील पदाधिकारी, तालुका पदाधिकारी आणि समता सैनिक दल तसेच नवनियुक्त तालुक्यातील सर्वच तालुका अध्यक्ष प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी संग्रामपूर तालुक्यातील तालुका अध्यक्ष आयु ॲडव्होकेट अमोल खंडेराव सर यांनी सर्व अहवाल लेखी सादर केला. यावेळी संग्रामपूर तालुक्यातील भारतीय बौद्ध महासभेचे सचिव आयु मिलिंद वानखडे सर, कोषाध्यक्ष आयु निलेश लहासे, तालुका संघटक आयु सुमेध दामधर, आयु भीमराव पहुरकर सर, संस्कार उपाध्यक्ष आयु उदयभान दांडगे साहेब, आयु आकाशभाऊ वानखडे, आयु रत्नदीप खंडेराव सर, बौद्धाचार्य मिलिंददादा वानखडे, आयु रमेश इंगळे साहेब, आयु नारायण वानखडे व सर्वच तोलामोलाचे सर्वच कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा.
तेचं वचन, सत्य, वेग आणि विश्वासाचं नवं नाव Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा. आजच सबस्क्राईब करा आणि पहा बातम्या तुमच्या भाषेत, तुमच्या शैलीत. Ahilya News चोवीस, बातम्या जशा आहेत तशाच.